Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदूरीत आदिवासी कुटुंबांचे लहान बाळासह उपोषण, बसस्थानकासाठी जमीन बळकाविल्याचा आरोप. नांदुरी येथे एस टी बसस्थानकासाठी घेतलेल्या जमिनीवर मूळ मालकांना हक्काची जमीन मिळावी या मागणीसाठी आदिवासी कुटुंब उपोषणाला बसले आहेत. गट क्रमांक तीनशे बावन्न व तीनशे चौपन्न ही आदिवासींची जमीन असून अशिक्षिततेचा फायदा घेत ती महामंडळाच्या नावावर करण्यात आल्याचा आरोप शेतकरी कुटुंबाने केला. उपोषणकर्त्यांमध्ये चार महिन्याच्या बाळासह त्याची माता, गर्भवती महिला आणि वयोवृद्ध महिला सहभागी असून कुटुंब आपल्या हक्काच्या जमिनी मागणी करत आहेत. बसस्थानकासाठी एक हेक्टर एकोणऐंशी आर जमीन आधीच दिली असून उर्वरित जमीन मूळ मालकाला मिळावी अशी मागणी उपोषणकर्त्यांची आहे. या प्रकरणी दिंडोरी लोकसभा सदस्य भास्कर भगरे, कळवण आमदार नितीन पवार, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे आणि नांदुरी ग्रामपंचायतीने परिवहन महामंडळाला उर्वरित जमीन मूळ मालकाला मिळावी असे पत्र दिले आहे. उपोषणकर्ते उत्तम राऊत यांनीही सांगितले की शासनाने लवकरात लवकर यावर तोडगा काढावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. प्रशासनाकडून यावर कोणती भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
बाळाला घेऊन माझ्या सासऱ्यांसोबत बसलेले आहे. आम्हाला न्याय मिळावा. माझ्या सासऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी सरकारने.
मी उत्तम कृष्णा राऊत, अन्यायग्रस्त लाभार्थी. मी असे कथन करतो की गेल्या काही वर्षापासून एस टी स्टँड नांदुरीमध्ये तीनशे बावन्न तीनशे चौपन्न गटामध्ये न्याय मिळण्यासाठी मागणी करीत आहे. आम्हाला उर्वरित जागा मिळावी आणि बांधकामाच्या ठिकाणी तीन गाळे मिळावी आणि कोणतरी सेवेत सामावून घेण्यासाठी एस टी महामंडळाकडे तक्रार करून बी दखल न घेतल्यामुळे आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषणास माझे नातलगासमत वारसदारासमत उपोषणात बसत आहे. लिहू काय म्हणतो,
डबल तसंच म्हणा.
उपोष बसलेलं आहे तरी एस टी महामंडळ यांच्याकडून मला न्याय मिळत न्याय मिळवून द्यावा. लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.